अध्याय अडतीस. महापराक्रमी त्र्यंबुली. अगस्ती मुनी कथन करू लागले, देवांनी महालक्ष्मीच्या साहाय्याने कामाक्षाचा पराभव केला. त्यामुळे तो अतिशय संतापला. या देवांना कसे मारू, कोठे जाऊ अशी त्याची मानसिक स्थिती झाली. याप्रमाणे त्याच्या मनी विचार येत असतानाच दैत्यगुरू शुक्राचार्य त्यांच्याकडे आले. त्याने शुक्राचार्यांना विनम्र अभिवादन केले. त्यांना आपली मानसिक स्थिती वर्णिली. देवांना पराभूत करण्याचा उपाय सांगण्याची विनवणी केली. शुक्राचार्य उपाय सांगू लागले. अमृतपानाने देव अमर झाले आहेत. त्यांना श्री महालक्ष्मीचा आधार आहे. ते मरतील कसे? तरीसुद्धा तू म्हणतोस म्हणून मी उपाय सांगतो. कपिल ऋषींनी माझा योगदंड नेला आहे. तो योगदंड देवाच्या किंवा मानवाच्या डोक्यावरून उजव्या बाजूवरून फिरवला असता त्यांचे शेळ्या मेंढ्यात रूपांतर होते. तो डाव्या बाजूने फिरवला असता त्यांना पुनश्च पूर्वरूप प्राप्त होते. तेव्हा हे कामाक्षा, तू कपिल ऋषींकडून योगदंड मिळव. सर्व देवांना शेळ्या मेंढ्या बनव. मग मी तुला लांडग्याचे रूप देईन. देवीसह सर्व देवांना तू खाऊन टाक. कामाक्षाला आनंद झाला. तो आपल्या भगिनीसह कपिल ऋषींच्या आश्रमात गेला. त्यांची त्याने सेवा केली. कपिल ऋषी संतुष्ट झाले. त्यांनी प्रसन्न होऊन कामाक्षास वरदान मागण्यास सांगितले. त्याने त्यांचा योगदंड मागून घेतला. कपिल ऋषींनी अंतर्यामी सर्व उमगले, परंतु केवळ वचनपूर्तीसाठी त्यांनी तो दिला. पण सांगितले, लक्षात ठेव कामाक्षा, हा दंड जर जमिनीवर ठेवशील तर त्याचा गुण जाईल. अत्यंत हर्षभराने त्याने तो योगदंड घेतला आणि मुक्तिमंडपात आला. त्यावेळी मुक्तिमंडपात कुष्मांड भेद सोहळा सुरू होता. तो पाहण्यासाठी तेथे सर्व देव जमले होते. कामाक्षासाठी ही सुवर्ण संधी होती. तो आकाशात उड्डाण करता झाला. त्यांनी महालक्ष्मीसह सर्व देवदेवतांच्या डोक्यावरून योगदंड फिरवला. क्षणार्धात त्यांचे शेळ्या मेंढ्यात रूपांतर झाले. सर्व दैत्यांना परमानंद झाला. तेथील दूध, दही, तूप, अन्य पदार्थ सर्व असुर आधाशाप्रमाणे भक्षण करू लागले. सकाळ संध्याकाळ शेळ्या मेंढ्यांना ताडण करून कामाक्षाची भगिनी त्यांचे दूध काढू लागली. त्यांचे दही, लोणी, तूप करू लागली. वारंवार खाऊनही असुर अतृप्तच राहू लागले. उरलेल्याची दुग्धतीर्थ, दधितीर्थ, तर्कतीर्थ आणि धृततीर्थ अशी तीर्थे निर्माण झाली. ही देवांची अवस्था बघून अनिकेत नारदांनी हे वृत्त कुबेरगृही जाऊन त्र्यंबोलीला कथन केले.
सर्व देवांचे आणि महालक्ष्मीचे रक्षण करण्यासाठी त्र्यंबुली अविलंब निघाली. जात असताना मार्गात तिला कामाक्षाची भगिनी रक्ताक्षी भेटली. तिच्याकडून तिने युक्तीने योगदंडाचे रहस्य समजावून घेतले. नंतर तिचा वध केला. त्र्यंबुलीने एका वृद्ध दासीचे रूप घेतले. ती कामाक्षाकडे येऊन म्हणाली, मी गुरुवर्य शुक्राचार्य यांची दासी आहे. ते इकडेच येत आहेत. अग्निहोत्रासाठी रानशेणी हव्या आहेत. त्या जमवण्याकरता मला पुढे पाठविले आहे. कामाक्षाने त्या दासीला शेळ्या मेंढ्यांच्या कळपात जावयास सांगितले. त्र्यंबुलीने जात असताना वाटेत भोवळ येऊन पडल्याचे सोंग केले. तिला उठवण्यासाठी कामाक्ष धावत आला. योगदंड आपल्या मस्तकावर ठेवला. दोन्ही हातांनी तिची टोपली उचलू लागला. त्र्यंबुलीने ती संधी साधली. चलाखीने त्याच्या मस्तकावरचा योगदंड हस्तगत केला. कामाक्षाला दगडांनी ठेचून ठार मारले. ज्या ठिकाणी कामाक्ष मारला गेला त्या ठिकाणी रक्ततीर्थ नामक तीर्थनिर्मिती झाली. त्र्यंबुलीने योगदंड उलटा फिरवला. श्री महालक्ष्मी आणि सर्व देवदेवतांना पूर्व स्वरूपात आणले. सर्व देवदेवतांना पूर्वस्वरूप प्राप्तीनंतर अतीव हर्ष झाला. त्या मोदभरात जिने महापराक्रम करून आपली मक्ती केली आहे त्या त्र्यंबुलीलाच ते विसरून गेले. यामुळे त्र्यंबुलीच्या मनास खूप वेदना झाल्या. अखेर ती रुसली. निराश होऊन तेथून एक कोस अंतरावर म्हणजेच टेंबलाई येथे जाऊन बसली. महालक्ष्मीच्या लक्षात देवांची चूक आली. त्याचे निराकरण करण्यासाठी तिने त्र्यंबुलीची समजूत काढली. त्यावेळी त्र्यंबुली म्हणाली, माते, प्रतिवर्षी मुक्तिमंडपात कृष्मांड भेद सोहळा होतो. तो सोहळा अश्विन शुद्ध पंचमीला माझ्या द्वारी व्हावा. देवी तथास्तु म्हणाली. त्यानंतर महालक्ष्मी आणि देवदेवतांनी त्र्यंबुलीचे पूजन केले. तिच्या दारी कृष्मांड भेद केला. तोच विधी प्रतिवर्षी संपन्न होऊ लागला.